भीम. आता मी म्हणणार आहे एकच राज, तुम्ही म्हणायचं आनंद राज. एकच राज, एकच राज, एकच राज. रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, एकच राज. सर्व महापुरुषांना वंदन करून आज या ठिकाणी उपस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, हिंदू मिलचे प्रणेते, भीमशक्ती शिवशक्तीचे प्रणेते आणि आमचे आदरस्थान सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब व आदरणीय व्यासपीठ, आज संविधान सभेचं आयोजन व कार्यकर्ता मेळावा नाशिकमध्ये आयोजित केला आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं, आपण आता सर्वांनी संविधानाची उद्देशिका ग्रहण केली, पण ही संविधानाची उद्देशिका म्हणजेच पूर्ण संविधान आहे. आपण जर संविधानाचा उद्देशिकाचा बारकाईने जर अभ्यास केला तर त्या उद्देशिकामध्येच पूर्ण संविधान लपलेलं आहे. वेळ खूप कमी आहे म्हणून माझ्या प्रस्ताविकामध्ये मी तुम्हाला खास करून रिपब्लिकन सेना आणि साहेबांचा प्रवास हा किती गरजेचा आहे हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर हा बहुजन समाज आतापर्यंत याच्या त्याच्या चाकऱ्या करणं, याच्या त्याचा झेंडा उचलणं आणि झेंडा उचलून सत्तेची दोरी त्यांच्याकडे द्यायची, मलई त्या लोकांनी खायची आणि आपल्याला काहीच उरत नाही. त्याचं एकमेव कारण की हा बहुजन समाज ज्या ठिकाणी एकवटलेला आहे त्या ठिकाणी जी काही प्रभाग रचना होत असेल, जे काही आमदारकी खासदारकीचे जे मतदारसंघ होत असतील, तो बहुजन समाजाला एक संघ होऊन पूर्ण मतदान नाही पडलं पाहिजे अशा पद्धतीने आतापर्यंत या रचना केल्या गेल्या. आणि आतापर्यंत बहुजन समाजाच्या जेवढ्या पण पार्ट्या झाल्या, या पार्ट्यांनी फक्त काय बघितलं, स्वतःचं स्वार्थ बघितलं. पण सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांना राष्ट्रपती, मंत्री, खासदार, आमदार सर्व काही द्यायला तयार असताना त्यांनी सांगितलं, मला काहीच नको, मला माझ्या आजोबांनी दिलेलं नाव हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. आणि आता जर तुम्हाला काही द्यायचं असेल, मला आमदारकी नको, मला लाल दिवा नको, मला मंत्रीपद सुद्धा नको, जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर माझ्या समाजाला द्या, माझ्या समाजाला सत्ता द्या. जर माझ्या समाजाला तुम्ही सत्ता देणार असेल तर मी युतीचा हात तुमच्याकडे पुढे करतो. आणि साहेबांनी स्वतःच्या फॅमिलीसाठी, स्वतःसाठी काही न घेता फक्त आणि फक्त खालच्या खालच्या माणसाला स्थानिक स्वराज्य संस्था असो, आमदारकी असो, खासदारकी असो, या ठिकाणी सत्तेमध्ये दहा टक्के वाटा देण्याचा शब्द साहेबांनी शिंदे साहेबांकडे घेतला आणि मगच युतीचा हात पुढे केला. आणि युती त्यांनी स्वतःच्या घरासाठी न करता ती युतीत केली आहे तुमच्या माझ्यासाठी, तुला तुम्हाला मला सत्तेत बसवण्यासाठी. आणि जर तुम्हाला मला असं वाटत असेल की आपण सत्तेत बसलो पाहिजे, आपला नगरसेवक असला पाहिजे, आपला आमदार असला पाहिजे, आपला खासदार असला पाहिजे, तर तुम्हाला आणि मला फक्त आणि फक्त रिपब्लिकन सेनेसोबत, साहेबांसोबत एकनिष्ठतेने उभं राहावं लागणार आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात त्या लोकांशी झुंज दिली आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जोपर्यंत सत्तेची किल्ली ही तुम्हाला भेटत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही जर बघितलं असेल तर एक मराठवाड्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी कित्येक बळी द्यावा लागले, कारण आपण सत्तेत नाही. आपण जर सत्तेत नसाल तर आपण संविधान सुद्धा वाचू शकत नाही, कारण एखाद्या रूमच्या मध्ये काय चाललंय हे आपल्याला कळायला मार्ग नाही. आणि म्हणून साहेबांनी सांगितलं की संविधान वाचवण्यासाठी आपल्याला त्यांच्यासोबत मध्ये जावं लागेल. आणि सर्वसाधारण कार्यकर्ता जो झोपडपट्टीतला कार्यकर्ता आहे त्याला झोपडपट्टीची जाण आहे, त्याच कार्यकर्ता तोच कार्यकर्ता सत्तेच्या माध्यमातून जोडी धरून कोणाचा तरी हात धरून पुढे जाऊ शकतो. आणि तो हात साहेबांनी धरला आहे शिंदे साहेबांचा, आणि शिंदे साहेब सुद्धा एकनिष्ठतेने साहेबांसोबत उभे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचा जो झंझावात नाशिकमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जो चालू झाला आहे, साहेब या ठिकाणी मी शब्द देतो आणि विश्वास व्यक्त करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत या नाशिकमध्ये कमीत कमी पाच ते सात जागा, मी जास्त सांगत नाही साहेब, पाच ते सात जागा या तुमच्या नेतृत्वात या ठिकाणी नगरसेवक म्हणून बसलेले राहतील. आणि जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल त्या ठिकाणी आपल्याला पाच ते सहा जागा आपल्या निवडून जातील. असं संघटन या ठिकाणी बांधण्याचं काम आपल्या नेतृत्वाखाली चालू आहे. आणि मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण जर आपल्या शरीराचं कात्र काढून त्याची जर चप्पल जरी बनवली तरी सुद्धा आंबेडकर घराण्याचं ऋण फिटणार नाही. आणि म्हणून जर आपल्याला काही करायचं असेल, जर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेला शब्द पाळायचा असेल तर आपल्याला आनंदराज आंबेडकर साहेबांसोबत उभं राहावं लागेल. जर आपण आनंदराज आंबेडकर साहेबांसोबत उभं राहिलो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की हा माझा सत्तेचा रथ आहे, हा जर तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर मागेही ओढू नका. आणि काही लोक तो मागं ओढण्याचं काम करताय. कळत न कळत आपलेच उमेदवार जर उभे राहिले आणि आपल्याला जर कोणाची सोबत नसेल, कारण जर तुम्ही बघितलं तर मतदारसंघ पन्नास हजार लोकसंख्येचे आणि आपले असा कोणताच मतदारसंघ नाही का जिथं आपली लोकसंख्या वीस हजारापेक्षा जास्त असेल. त्यामुळं आपल्याला सोबत कोणाची तरी साथ घेणे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच बघितलं नाही की माझी जात कोणती आहे, महात्मा फुलेंनी बघितलं नाही माझी जात कोणती आहे, आणि बाबासाहेबांनी बघितलं नाही माझी जात कोणती आहे. त्यामुळे जातीवर न जाता आंबेडकर साहेबांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजनांसाठी जे केले तेच आज आनंद आनंदराज आंबेडकर साहेब करताय. म्हणून आपण सर्वांनी एकनिष्ठतेने संविधान वाचवण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेबांसोबत उभं राहणार राहायचंय. सगळे राहणार आहे का उभे? सर्वजण आनंदराज आंबेडकर सोबत उभे राहणार आहे का? रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. या ठिकाणी मी माझं प्रस्ताविक थोडक्यात थांबवतो व थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.